आता लग्नाला 17 वर्ष झाली आहेत. पहिली अॅनिव्हर्सरी कशी सेलिब्रेट केली होती आठवतंय?
हम्म.
मला नाही आठवत.
पहिली अॅनिव्हर्सरी.
बापरे!
हो, खरंच नाही आठवत पहिली anniversary. I am sure you must be he ट्रॅव्हलच करत असणार.
आम्ही हा
नाही, पहिली अॅनिव्हर्सरीच्या वेळेस तुझं ना मूव्हीचं शूट चालू होतं, तू त्याच्यातच बिझी होतस.
हा माझी फर्स्ट
हां.
हो, ॲज अ ॲक्टिंग करून तुझं चालेल.
मूवी च शूट चालू होतं आणि त्यामध्ये शूटच चालू व्हायचं.
बरोबर. म्हणजे आम्ही भेटायचोच नाही पूर्ण एक वर्ष. तो यायचा तेव्हा मी जायची कामावर, मी यायची तेव्हा तो जायचा.
हा.
असं चाललं.
हार्डली आमचं फोनवर बोलायचो आम्ही
हो.
बरं.
फक्त.
कारण ती जेटमध्ये
अच्छा.
होती.
ह्याच्या कामाला होती आणि
हां.
आणि हा शूटमध्ये
तिचं मोस्टली टायमिंग असायचा रात्रीचा.
हां.
नाईट शिफ्ट, कधी कधी morning, अर्ली मॉर्निंग.
night shift असल्या तर अर्ली मॉर्निंग शिफ्ट असायचे.
हां. हं.
मग मी येऊन झोपायचो त्यावेळेला ही निघायची
यायची.
हो,
हां.
आणि मग ही ज्या वेळेला येऊन झोपायची त्यावेळेला मी निघायचो.
निघायचो.
करेक्ट.
असं ते नेहमी एकमेकांना.
पण मग तुम्ही मगाशी म्हणालात, की आमचं लग्नानंतर फ्लर्टिंग सुरू झालं. मग हे फ्लर्टिंग कसं झालं?
मग आता 17 वर्ष आहे,
फोनवर. <laughs>
फोनवर, फोनवर
अजून चालू आहे.
अजूनही सुरू आहे असं म्हणाले
<laughs>
<laughs>
ते.
अजूनही सुरूच.
अजूनही सुरू आहे.
हा, त्याला ते नंतर ते वाढलं जसं रिलेशन.
वाढलं. हां.
हम्म.
उलट उलट त्यावेळेला थोडं डिफिकल्टीज पण आले, कारण एखादा माणूस तुमच्या घरात तुमच्या बरोबरच राहायला येतो ना, त्यावेळेला सगळ्याच गोष्टी एकदम रोजरी नसतात, सगळ्याच चांगल्या नसतात, रोजी नसतात.
हं. हं. नसतात. बरोबर.
तर ते खूप इश्यूज पण व्हायचे आमचे.
ते एक्सेप्ट करणं पण डिफिकल्ट, कारण की
हा
हो.
24 तास आणि काही तास एकत्र राहणं.
हा. आणि प्लस माझा प्रोफेशन एक वेगळं डिमांडिंग प्रोफेशन आहे.
बरोबर.
आणि it is not only एक आर्टिस्टचं काय आहे, तो फक्त एकटा नसतो, ती पूर्ण फॅमिली सपोर्ट लागतो.
बरोबर.
तर ते आणि मग एखाद्या व्यक्ती जो आपल्या घरामध्ये आलाय तो बाकीच्यांना समजून घेतोय, त्या माणसाला पण समजून घेतोय, आता 24 आवर्स राहतोय त्याच्याबरोबर.
हं. समजून घेतोय. बरोबर.
मग त्यावेळेला खूपशा गोष्टी व्हायच्या पण अशा हळूहळू हळूहळू आम्ही बिल्ड केलं त्या रिलेशनला.
होय. हं, वाद. हळू-हळू, हळू. हां, हां. ओके. सो एवढी वर्ष, 25 वर्ष झाली आहेत. तुम्ही एकमेकांचे डाउनफॉल तर बघितले असतील. पण इंडियन आयडल नंतर जेव्हा काही वर्ष डाउनफॉल आला तेव्हा शिल्पाची मदत तुम्हाला कशी लाभली? कशी शिल्पानी फायनान्शियली असेल, इमोशनली असेल, पार्टनरची मदत दोन्ही गोष्टींमध्ये इक्वली लागतेच. सो ते कसं होतं?
प्रत्येक आर्टिस्टला ते असंच असतं ना की बाबा त्याला त्याचं ते गाणी वाणी आली पाहिजे, एक कलाकार आहे तर त्याला
हम्म.
हं.
फिल्म झाल्या पाहिजेत.
हम्म.
हं.
ते थोडं कमी झालेलं त्या दरम्यान. तर मग I think 2000 आणि 15-16च्या नंतर आणि then Covid पण आला, तर that was kind of a, I would say की एक डाऊनफॉल होता ज्याच्यामध्ये I was always working.
हं.
असं काही नव्हतं की मला शोज पैशाची किंवा फायनान्शियली
हं.
करेक्ट.
किंवा कामाची कमी होती.
हं.
पण जे आपण एक्सपेक्ट करतो ना की बाबा मी आता एक सिंगर आहे तर माझी गाणी यायला पाहिजे, मी एक ॲक्टर आहे तर माझे फिल्म झाले पाहिजे, तो जी खंत आहे ती होती.
हं. हो. हो.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ऑलवेज नीड अ पार्टनर जो तुमच्या बरोबर बोलेल, तुम्हाला it is not important की तो तुम्हाला सजेशन देईल तुमच्या बिझनेसबद्दल, कारण तो तुम्हाला देऊच शकत नाही खरे सजेशन.
हं. बरोबर.
तुम्हाला माहिती आहे तुमच्या बिझनेसमध्ये एक्झॅक्टली काय आहे, बरोबर.
काय? हो.
सो सपोर्टिंग साईड असणं it was very important. ते तिने खूप व्यवस्थित सांभाळलं.
शिल्पाने केलं.
आणि तेव्हा तुम्ही पण वर्किंग होता जेव्हा तुमचं लग्न झालं.
हं.
सो एक वर्किंग वुमन, संसार सांभाळणं आणि प्लस कलाकार नवरा असणं, सो त्या एक सगळ्या गोष्टी एकत्र आणणं डिफिकल्ट गेलं का?
हं.
किंवा संसार कसा पुढे नेला तुम्ही सुखाचा?
नाही, नाही. मला काही डिफिकल्टी गेली नाही. कारण आमच्याबरोबर म्हणजे माझे सासू-सासरे पण होते. तर घरच्या गोष्टी ते लोकं सांभाळायचे.
अच्छा.
आम्ही दोघंही काम करायचो. मला तर गरम-गरम टिफिन मिळायचा ऑफिसमध्ये.
खरंच. वॉव!
सो that is म्हणजे तिकडे असं कधी झालंच नाही की मला अगदी टफ गेलं.
टफ गेलं.
पण हां, म्हणजे काही वेळेस आम्ही म्हणजे ऑब्व्हियसली प्रत्येक संसारात वर खाली थोडं होतच.
खाली होत असेल.
पण मॅनेज केलं.
हां, हां.
गोष्टी ईझी झाल्या, केल्या.
मग सासू-सासऱ्यांबरोबर नातं कसं आहे?
खूप छान.
कसं तयार झालं? सासू, स्पेशली सासू बरोबर?
सासू बरोबर माझं नातं त्याला तोच आधीपासून माझं सासूबरोबर अगदी नातं खूप छान.
आधीपासून. हां. <chuckles> खूप. आणि तुमचं सासू-सासऱ्यांबरोबर नातं कसं आहे?
हो. हो, त्याचं पण छान.
माझं पण ह्याच्या आई बरोबर, वडिलांबरोबर तसं नातं खूप चांगलं आहे.
हं.
आमचं ऍक्च्युली because आम्ही सगळेच एकमेकांना ओळखायचो असं म्हणजे, कारण एकाच
आधीपासून.
हो.
कॉलनीमध्ये राहिल्यामुळे असं कधी नव्हतं की बाबा त्या मुलीपासून त्याची फॅमिली आहे असं नव्हतं.
एकाच कॉलनीमध्ये.
हो.
त्या फॅमिलीला पण मी आधीपासून ओळखायचो, त्यामुळे कधी असं हेच नव्हतं, काही प्रॉब्लेम कधी झालाच नाही आमच्याकडे असं.
हं, हं. हं. आणि तुम्हाला अभिजीत सावंतचं कोणतं गाणं आवडतं?
आणि आजही.
सगळ्यात जास्त कोणतं गाणं आवडतं?
मला सगळेच आवडतात गाणे.
पण एखादं असं गाणं असेल जे
मला ते थम जा जिंदगी खूप आवडतं.
प्लीज गाऊन दाखवा. <laughs>
<chuckles>
थम जा जिंदगी थम जा, यही लम्हा है मंजिल मेरी, थम जा जिंदगी थम जा. हे मी ऍक्च्युली एक सिरियल आली जस्सी जैसी कोई नाही, त्याच्यासाठी मी गायलेलं त्यावेळेला.
कोई नाही. हां. वाह! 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 वाह!
हो.
वाह! मस्त. पण आता इतके वर्ष संसार झालाय, 17 वर्षांचा संसार झालाय. काय शिकलात त्या संसारातून?
<chuckles>
<chuckles> काय धडा मिळालाय का मोठा?
तुला विचारते.
काय मला
<chuckles> दोघांनाही विचारते मी.
<laughs> तुला हो.
<chuckles> आता त्यांनी तुमच्याकडे पॉइंट आउट केलं, तुला विचारते.
मी विचार,
दोन्ही दोघांनी उत्तर द्या.
मला ऍक्च्युली तूच दे पहिलं.
तू दे ना, तुला विचारलंय पहिले.
त्यांचं असं की मी तुझ्या उत्तरावर माझं उत्तर
हो, म्हणून म्हणलं
हा
डिपेंड असेल.
तूच दे.
नाही,
तू काय धडा घेतलास माझ्यावर राहून?
ओ हो.
काय धडा काहीच नसतो ऍक्च्युली आयुष्यामध्ये. दोन माणसं एकत्र येतात, एकमेकांना समजावून घ्यावं लागतं.
हं.
तुम्हाला माझ्या एका मित्राने खूप आधी मला म्हटलेलं की तो ऍक्च्युली हॉस्टेलमध्ये राहायला गेला आणि तो एका बरोबर पार्टनर म्हणून राहायचा आणि तो सुट्टीमध्ये घरी यायचा. म्हणजे तर त्यावेळेला तो म्हणायचा की अरे मी 1 वर्ष राहिलो यांच्याबरोबर, 2 वर्ष झाली आता मला होत आली, मला आजही कळत नाही की हा माणूस आहे कसा जो माझ्यावर रोज राहतोय, you know.
हं. हां. हां.
म्हटलं तो एवढी वर्ष जरी काढली तरी माणूस ओळखणं हे खूप डिफिकल्ट असतं.
डिफिकल्ट असतं.
आणि ते मला कुठेतरी डोक्यात राहिलेलं ही गोष्ट की आपण असं कधीच नाही म्हणू शकत की मला माणूस पूर्णतः कळलाय, हा मला माणूस कळलाय.
पूर्णपणे कळलाय.
कारण ज्या दिवशी आपण ज्या वेळेला आपण हे म्हणतो की बाबा मला हा माणूस कळला, त्या दिवशी आपण थोपायला लागतो त्याच्यावरती गोष्टी, आपल्या गोष्टी थोपायला लागतो, आपण त्याला दाखवायला लागतो की हा रस्ता आहे, असं जायला पाहिजे, असं वागायला पाहिजे.
हां. बरोबर.
आपण हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की मला नाही समजू शकत त्याची मानसिकता कशी आहे, त्यामुळे तो जसा वागतोय ना त्याच्याबरोबर आपण त्याच्यावर समजून घेतलं पाहिजे त्या गोष्टींना, त्याच्यामध्येच रिलेशनशिप बनतं.
हं, हं, हं. हं, बरोबर.
त्यामुळे आम्ही दोघंही बघायला गेलं तर खूप वेगळे वेगळे दोन
लोकं आहोत.
लोकं.
लोक आहोत, दोन वेगळे पर्सनॅलिटीज आहोत, पण कुठेतरी एक जो मध्यबिंदू येतो तो आमच्या दोघांमध्ये खूप व्यवस्थित आम्ही मेंटेन करतो की नाही ठीक आहे,
हं.
प्रयत्न करतो
हां, आणि
प्रयत्न.
मेंटेन करायचा.
ऑलवेज प्रयत्न करतो की रिलेशनशिप असं नाही असलं पाहिजे की हा बाबा मी तुझ्यावर काहीतरी थोपेन आणि तू माझ्यावर हक्क दाखवेन. हा हक्क
प्रत्येकाला आपापली स्पेस
बरोबर.
कोणाचा, हा हक्क कोणाचाच नाही आहे
नाहीये.
नाहीये. बरोबर.
एकमेकांवरती असं.
मॅम.
करेक्ट.
आता सांग तू.
तुम्ही काय सांगा?
अच्छा.
<laughs> ते असे पूर्ण हां, पाहिजे.
मीच बोलायला पाहिजे होतं. मीच बोलायला पाहिजे होतं आधी.
मग झालं.
नाही, काही नाही. तो जे म्हणाला तसंच, म्हणजे सेम टू सेम.
ते सेम. हं. पण तो आता त्यांनी मम केलंय.
<chuckles>
<chuckles> आधी
<laughs>
मम हां.
ते करणार होते,
मग
हो, मम.
आता ह्यांनी केलं मम. सुखी संसारासाठी काय टिप्स द्याल प्रेक्षकांना?
सुखी संसार तेच त्या जसं 17 वर्ष झाली आहेत, मी ते जसं म्हटलं की एखाद्या रिलेशनशिपला वेळ देणं किंवा अरे खूप समजून घेणं, मला नाही वाटत की किंवा किंवा हक्क गाजवणं, अशा सगळ्या गोष्टी असतात.
17 वर्ष झालेत.
हे ऑलवेज एक रिलेशनशिप असंच आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल राहा आणि दुसऱ्याला कम्फर्टेबल राहू द्या.
हं.
जिथे तुम्ही कम्फर्टेबल नाही आहात तिथूनच तुम्ही बाहेर निघता त्या रिलेशनमधून, आणि जिथे दुसरा तुम्ही कम्फर्टेबल नाही करून देऊ शकत आहे तो तुम्हाला उद्या नाही तर परवा अनकम्फर्टेबल करून देणारच आहे.
बरोबर. देणारच आहे.
So it is very important की तुम्ही त्यांच्या पण गोष्टी समजल्या पाहिजेत आणि ॲट the same time त्या इतक्या पण नाही असल्या पाहिजेत की तुम्हाला तिथे गळचेपी होईल.
समजून घ्या. करेक्ट.
हं, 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 हं.
तर हाच एक बॅलन्स करत राहणं हाच पूर्ण पूर्ण आयुष्य, बाकी काही नाही आहे.
इम्पॉर्टंट.
दुसऱ्या दिवशी कधी कोणचं काही होऊ शकतं आयुष्यात ना.
बरोबर. मॅम, टिप्स. <chuckles> मुलींकडे
म्हणून तू पहिलं उत्तर दे, then I can make,
हो, मी तेच बेटर.
<laughs>
हो.
हा मी नंतर चांगलं उत्तर देऊ शकतो.
नाही, जसं तो बोलला तसंच, की एकमेकांना समजून घेणं, विश्वास ठेवणं एकमेकांवर, ह्याच गोष्टी आहेत.
हं.
आणि बाकी तर काय, जसं आपण वय वाढतं तसं माणसाचे स्वभाव पण बदलतात.
हं. बरोबर.
मग त्या स्वभावाप्रमाणे आपण समजून घेतलं पाहिजे, की कुठे वाद केला पाहिजे, कुठे शांत राहिलं पाहिजे.
पण आता एवढे वर्ष झाले, 17 वर्ष, पण काही गुण जे असतात ना, की एखाद्याची सवय असते, की ती आपण आपल्यात ऑटोमॅटिकली येते.
हं.
सो अशी कोणती सवय आहे का अभिजीत सरांची जी तुमच्याकडे ऑटोमॅटिकली आले, की बाबा आपल्याला नंतर कळतंय, अरे मी तुझ्यासारखं करायला लागले यार सेम. मला असं वाटतं की मी तू जसं वागतो तसंच मी वागते.
<laughs>
असं काही झालंय का? असं काही होतं का?
किंवा त्यांची तुमच्याकडे आले?
नाही. म्हणजे त्याचा शांत स्वभाव तो अजून माझ्यात आलाच नाही.
मला माहित हां.
मी खूप प्रयत्न करते पण
तर शांत नाही आहे, पण तरी पण खूप जास्त मेलो डाउन झाली आहे
नाही. ओहो.
ते
आता. टोन डाउन झाली असं म्हणू शकतो.
हां, हां.
अजून एवढं हळू-हळू, हळूहळू काय कोणत्या गोष्टी ती मला शिकवते आणि तिच्याकडून मी काही गोष्टी शिकलोय.
हं.
काही गोष्टी मी होपफुली मी शिकवल्या असतील आयुष्यात.
म्हणजे त्याचं नेहमी म्हणणं असतं की
असेल
<chuckles> हां.
बोलण्याच्या आधी विचार करायचा.
हां.
तो मी करायला लागली आहे. कोणाशी?
जे मी पण नाही करत कधी-कधी.
म्हणजे फॅमिली बरोबर या बाहेर पण.
<chuckles> तरी सुद्धा.
आता 17 वर्ष झाली आहेत, तर कोणता क्षण असा असेल जो ह्या 25 वर्षामध्ये, तर लग्नाची 17 वर्ष, आधीची पण काउंट करते, 25 वर्षामध्ये पुन्हा जगावासा वाटेल तुम्हाला की हा क्षण मला जर पुन्हा जगायला मिळाला तर एकदा, सो तो क्षण काय असेल?
हं.
जेव्हा हा आयडल बनला.
ओ
<chuckles>
<laughs> तो सगळ्यात
हो, वाव.
Best time.
एकदम क्षण होता.
अनफॉरगेटेबल क्षण होता. म्हणजे मला तर असं वाटलेलं ड्रीम चाललंय, म्हणजे सम ड्रीम is happening.
हां, हां. हं.
तो
सो आता एकमेकांना जर काही कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर ती काय असेल?
कॉम्प्लिमेंट तू दे.
छान गातोस.
सगळं तू दे, सगळं
<laughs>
<laughs> तो आधी
तू दे.
आता
<laughs>
आधी तो
दोन्ही वेळा मी दिले
हा, दोन वेळा ते
आधी
आन्सर.
आधी बोलला, आता
मग
हां, मग
तुम्ही आधी.
मी म्हणलं ना तू छान गातोस, झालं कॉम्प्लिमेंट.
हां. अच्छा.
छान.
तू दे.
<laughs>
ती व्यवस्थित घर सांभाळते. That is the biggest
<laughs>
हो.
compliment. But actually हां, कॉम्प्लिमेंट्स ॲक्चुअली खूप रोजचं आहे. त्यामुळे आता नवीन काही नाही आहे
नाही.
हो.
पण आता जसं वय वाढत जातं तसं रिलेशनशिप मला असं वाटतं की
कॉम्प्लिमेंट्स देणं. हं. हां.
हो, हो.
आता माझं नवीन लग्न झालं त्याच्यामुळे तसं अजून मॅच्युअर होत जातं आणि माणसं अजून प्रेमात जास्त पडत जातात एकमेकांना.
हां.
बरोबर.
सो
हो. मेनली कॉम्प्लिमेंट्सचा ना तुला आता तू नवीन लग्न म्हणून तुला सांगतोय. It is not important की तुम्ही ना आउट ऑफ the box जाऊन कॉम्प्लिमेंट द्या.
<laughs> कॉम्प्लिमेंट द्या.
हो.
You know जिथे अरे कारण मग ते फेकच होणार आहे.
हो जातात. हो.
नॉर्मल आयुष्यामधले अरे आज किती चांगली झाडू मारली. <laughs> That can be a compliment.
<laughs> Compliment.
You
हो, हो.
ओ
know ते हां.
छोट्या-छोट्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात.
गोष्टी.
That is more important.
पण घरातल्या कामांमध्ये झाडू मारल्यामध्ये मदत होते का?
जे अन हो, हो, हो. हो, हो, हो. तो सगळं करतो.
काय काय होते?
म्हणजे लॉकडाऊनमध्ये तो तो सगळ्या गोष्टी करत होता घरात.
हां.
त्याला कुठल्याही गोष्टीची लाज नाहीये की मी नाही करणार किंवा मी हे का करू.
हं.
तो काही सकाळी आता सिंपल गोष्ट आहे, सकाळी उठल्यावर चादरीच्या घड्या पण तो करतो.
हं.
माझी पण आणि स्वतःची पण.
वॉव!
ही सिंपल गोष्ट आहे.
स्वतःची पण? <laughs>
मग असं काही नाहीये की तो नाही करत. तो प्रत्येक गोष्ट आम्ही ट्राय करतो की आमची मुलांना आम्ही समजावून देऊ, घरात कितीही कामाला कोणीही असू दे, पण तुमच्या गोष्टी तुम्ही करा. प्रत्येकाला आदरनी बोला.
हं.
ह्या गोष्टी होतात घरात असं.
पण आता आता 2 मुली आहेत तुम्हाला, तर 2 मुलींच्या अभ्यासात किंवा काही गोष्टींमध्ये अभिजित सरांचा, कारण की आता परत बिझी शेड्यूल असेल त्यांचा, तर ते हां.
हं. हो. नाही, फोन करून त्याला आम्ही सांगतो की आज हे हे झालं, असं असं आहे, तू फोन करून बोल
हं.
बोल.
त्यांच्याशी.
हं.
अच्छा, वेळ काढतात एवढं.
सो एव्हरीथिंग तो इन्व्हॉल्व्ड असतो.
Okay, great.